तर हे आमच्या चिक्याला इंजेक्शन द्यायचं चाललेलं आहे. पण बंद.
हो, इमोशनल तर असलं झाले ते डोळ्यात पाणी बिणी आले बघ की. आज रविवार, सुट्टीचा दिवस. सगळ्यांना सुट्टी असते, पण आम्हाला मेडिकल क्षेत्रातल्या लोकांना अजिबात सुट्टी नसते. कंटिन्यू काम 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 काम. पण आज थोडं शांत वातावरण आहे, पेशंट बी कमी आहेत, तर आज मी फॅमिलीबरोबर दिवस घालवायचं ठरवलं. बघूया कसा दिवस जातोय आजचा. चालत जाणं, चालत फिरणं ह्याच गोष्टी मला आवडतात नेहमी. दादा घरीच दिसतोय, आज संडे असल्यामुळं त्याला सुट्टी आहे. घरी आलो आहे, पण घरी कोण दिसत नाही. नाहीतर नेहमी वरून डोकवणारी माणसं मला कोण ना कोणतरी असतंच. जीवनधारा, अंशू वगैरे असतोच नेहमी, पण आज काय कोण नाही. ओके. युगंधारा, काय म्हणणं काय आहे युगंधारा तुझं? दिदू, तुझं काय म्हणणं आहे?
खोटं खोटं केलं.
काय नाही.
काहीच नाही.
तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं काय आहे माहिती आहे का?
हां.
की
संध्याकाळी काय बेत करायचा?
संध्याकाळी काहीतरी बेत करू आपण.
हां.
आणि आता मी काय केलं, रस्सीला बटाटा बनवलाय.
बर.
इंद्रायणी राईस बनवलाय.
येस.
ती खायचा आणि थोडंसं पोट मोकळं ठेवायचं. संध्याकाळी लय भारी खायचं.
एकच नंबर. संडे हो या मंडे.
आता सध्या मी संत्रा खाते.
संत्रा? अरे, संत्रा खाल्ल्यावर मंत्रा होतो. डॉक्टरची लाईफ कशी असते त्याचं आत्ता उदाहरण ठरलं. एवढ्यातच ठरलं होतं कुठेतरी बाहेर जायचं, पण काय म्हणून क्लिनिकमधनं फोन आला?
डॉक्टर साहेब, आमच्या पेशंटचा ॲक्सिडेंट झालाय, तर या तुम्ही. आणि मग त्यांना आम्ही परमिशन दिली की जावा, आम्ही थोड्या वेळ तुमची वाट बघतो, थोडा वेळ लेट झालं तरी चालेल, पण अगोदर तुम्ही पेशंट बघा, कारण लांबनं लोक येतात ना, त्यासाठी ती महागारी पाठवणं पण बरं वाटत नाही.
ही एवढा भक्कम सपोर्ट मला असल्यामुळं काम करायला खरंच मजा येते, कारण की आधी कर्तव्य आणि नंतर मग आम्हाला बघा असं म्हणणारं माझं कुटुंब.
येस.
तर thank you very much. पुन्हा एकदा पायी पायी वारी दवाखान्याकड. पुन्हा एकदा कामावर. चपलींची संख्या बघून तर वाटते लोकां जास्त आहेत. बघूया आत. लाईट नाही, लाईट गेली का? बरं. लय शांत झोपलाय. पाठवलं आणि आता पुन्हा एकदा घरी निघालो. सुंदर गाणं ऐकायला येते बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये. पुन्हा एकदा तीच प्रक्रिया चालू आणि त्याच पद्धतीने परत वरती.
लो मैं आया मिलने दोबारा, सितारों की महफिल. कॉपीराईट पडेल की माझ्या सुंदर गाण्याला.
जायचंय ना आपल्याला?
ठरवू की आता.
ठरवा.
डॉक्टर लोकांना सुट्टी वगैरे काय नसते. वालचंदनगरवरून एक पेशंट, बार्शीवरून एक पेशंट आले आणि सध्या एक येऊन बसलेला आहे. आता तुम्ही व्हिडिओ बघून आला, तुम्ही व्हिडिओमध्ये दिसलं पाहिजे. 3:30 वाजल्यात, पेशंट अजून चालूच आहे. पेशंट चालू असताना माझ्या बेस्ट फ्रेंडचा फोन आला मला, <clears throat> Santosh Masne, मुंबईमध्ये पोलीस आहे तो. खूप छान, लहानपणापासूनचे आमचे मित्र. मग दोघांनी थोडंसं बोललो. आत्ता पेशंट वालचंदनगरचं दुसरे यायला लागले, बार्शीचं ऑलरेडी आता आहे. वालचंदनगरचं पेशंट आले आता, कालच्यापेक्षा बेटर वाटते. आता वाजले 5. रमेश भाऊ, प्रत्येक रविवार कसा जातो आपला? हा, कामातच जातो.
कामातच जातो हा.
सुट्टी मिळते का?
सुट्टी नाही मिळत आपल्याला.
आणि घरची म्हणत्या सुट्टी घ्या.
सुट्टी घ्या.
हा? शेवटी आज काय कुठं बाहेर जाणं झालं नाही, मग ठरलं बाहेर जेवायला जायचं. मग एक्साइटमेंट कसं पाहिजे बाहेर जाताना? दीदी कसं पाहिजे, कसं पाहिजे? बरं, मग एकंदरीत आज आमचं ठरलं की बाहेरच जेवायला जायचं. निघालो आम्ही जेवायला. ऐसे बया करे.
करेक्ट, चालू.
चालेल. तर आम्ही निघालो जेवायला. हा?
जेवण करायला.
चला.
जीवनधराची फॅमिली निघालेली आहे जेवण करायला.
जेवण करायला.
जेवण करायला.
जेवण करायला.
चला.
पेशंट कुणी बघायचं आहे का नाही?
तर हे आमच्या चिक्याला इंजेक्शन द्यायचं चाललेलं आहे, कारण चिक्याला जखम झाली पायावरती.
हे आमचा चिके आहे.
हा आमचा चिकू.
चिकू सारखा मार खाऊन येतो आणि घरात डॉन बनतो.
लय इमोशनल तर असले झाले ते डोळ्यात पाणी बिणी आले. बघ की, ओके, डोळ्यात पाणी हे किती आले त्याला.
हा.
किती रे इमोशनल झाला. होतोय होतोय, नीट होतोय, नीट होतोय, नीट होतोय.
तर हे तर त्याला इंजेक्शन दिलेलं आहे.
दुनियाची नीट होते तर तू काय हा?
त्याला इंजेक्शन दिलेलं कळलं सुद्धा नाही एवढं डॉक्टरांनी आज त्याला इंजेक्शन दिलं. चिक्या, तोंड दाखव एकदा.
चिक्याचं तोंड दाखव, चिक्याचं.
चिक्याचं तोंड बघू चिकू. हा, सुंदर मुलगा आहे.
इमोशनल झाला. चलो रे.
व्हिडिओ काढताय?
ओके, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
चला.
तर चला, जेवायला चाललोय आम्ही, तर निघूया जेवायला.
चला. तर निघालो आहोत आम्ही जेवण करा. काय हॉटेलचं नाव आहे?
आई साहेब. अरे थोड्या एक्साइटमेंट.
आमचे बसलेलं आहे आणि ही मी छान दिसते. तर आम्ही ज्या हॉटेलमध्ये चाललोय ते हॉटेल तुम्हाला मी दाखवते. आहे जवळच
पार्किंगची सोय नाही.
ही आई साहेब हॉटेल बघू शकताय. नाव का दिसत नाही बघा, लाईटीचा फोकस पडलाय.
आई साहेब हॉटेलमध्ये आम्ही आलो. आता फॅमिलीची काय सोय आहे बघू. मोठी मोठी फॅमिली आमची असल्यामुळे टेबल जॉईंट करावा लागतो आम्हाला. 5 माणसं ॲट अ टाईम बसत्याला अशी व्यवस्था करावी लागते. तर जोपर्यंत व्यवस्था चालू आहे तोपर्यंत ही लोक अशी बसलेले आहेत. ओकेच, आरामशीर बसता की. बैठक व्यवस्था तर चांगली झाली आपली. आता प्रत्येकाला ज्याला काय मागवायचं ते त्यांना त्यांना मागवू शकतो.
तर ही हात धुवायला आम्ही आलेलो आहे वॉश बेसिनमध्ये. मी आणि युगंधरा धुवून गेलतो हात. तर आमचे मिस्टर म्हणले माझ्या बरोबर चल.
कंपनी द्यायला, कंपनी द्यायला कोणतरी पाहिजे का नाही?
कंपनी द्यायला. हा हा.
नंतर आम्ही एक लॉंग ड्राईव्हला गेलो. लॉंग ड्राईव्हला फिरत असताना सगळी एकदम खुश होती. आयुष्य खूप छोटं आहे. बघत बघत दिवस निघून गेले, मुलं लहानाची मोठी झाली. जेवढं आयुष्य आनंदानं जगता येईल तेवढं जगा, कारण की गेलेली वेळ परत माघारी कधीच येत नाही. त्यामुळं कुटुंबाला नेहमी सुखी ठेवण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केलाच पाहिजे आणि ते सुखी असेल तर आपण सुखी आहे. नाहीतर पैशाच्या पाठीमागं पळून पळून शेवटी वेळ गेलेलाही कळत नाही. आयुष्यात शेवटी जातं ते बरोबर फक्त आनंदच, बाकी कोणती संपत्ती कोणी घेऊन जात नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.